ओ, हो भारताचा इतिहास असा नाही पुराच या भारत देशात पहिलं नागरिक सुखा समाधाना न राहत पण या भारत देशामध्ये हे ब्रिटिश सरकार व्यापारी म्हणून टिपी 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 टिपी, टिपी। प्रस्थापित झाले आणि भारतात येऊन या इंग्रजांनी भारतातला कच्चा माल एकत्रित केला एकत्रित केलेला कच्चा माल इंग्लंड मध्ये न्या आणि इंग्रजांनी आपल्या देशात नेऊन या कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या माला इतिहास आता ह्यो पक्का झालेला माल न्या भारतात आणि भारतात इंग्रज आले पक्का माल घेऊन आले आणि जिथं तिथं जिथं तिथं वसाहती स्थापन केलं दुकानं मारली आवचा भाव भाव लावला डबल केलं आणि ज्या भारतीय नागरिकांनी त्यांच्या ना दुकानाला वासा केला विरोध केला त्याला उचलला जेल जेलमध्ये टाकला उचलला जेलमध्ये टाकला <laughs> भारताच नागरिक आणि इंग्रजा चळवळी चालू झाल्या इंग्रजाकडे शस्त्र पुरवठा होता धार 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 गोळ्या झाल्याच्या <laughs> नागरिक खलास पांडलं भारताचं नागरिक इशकटलं काबडलं पुन्हा एकत्रित आले या भारतीय नागरिकांनी क्रांतिकारी संघटना स्थापन केल्या <laughs> क्रांतिकारी संघटनेचे पांढरे कपडे घातलेले क्रांतिकारी आणि पुन्हा इंग्रज यांच्या हे छोळा छोळांमुळे शस्त्र <laughs> पुरवठा करणं दहा दहा गोळ्या संधल्या दोन चार क्रांतिकारक शही झाले हा पण नाही स्वला शेवटी विक्रम विचार करावा लागला कि आपलं विमान भारतात आणलं आणि भारताला स्वातंत्र्य देण्याबद्दल दे चर्चा चालू केली निवडक सभासदात प्रश्न उत्तर इकडून प्रश्न तिकडून उत्तर, उत्तर, उत्तर। तासभर चर्चा चालली इंग्रजांनी स्वातंत्र्य डिक्लेअर केलं पण जाता जाता घाण केली पाकिस्तान